हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना आजचा दिवस म्हणजे आजच्या दिवसामध्ये जे ऊन पडले ना, खूप छान ऊन पडलेलं आहे. आणि आमच्याकडे भातांना म्हणजे जी भातं तयार झाली आहेत, जी हळवी भातं, ती कापायलासुद्धा लोकांनी घेतली नाहीत. आणि तिथल्या तिथे कापून तिथल्या तिथे झोडून घेतात. कारण की पहिलं कसं असायचं, कापून झाल्यानंतर एक दोन दिवस भात तसा सुकायला ठेवायचे, म्हणजे लोंबी सकट. पण आता तसं नाही ठेवत, कारण की पाऊसच एवढा आहे. तर मग तिथल्या तिथे मग झोडून डायरेक्ट पेंढा सुकायला टाकतात. आणि तसं पण आता पेंढा एवढा गरजेचा नसतो आणि गुरंच नाही आहेत, नाहीतर मग जो काही पेंढा राहतो तो विकला जातो. त्याच्यामुळे पेंढ्याकडे एवढं लक्ष देत नाही, पण जो काही दाणा तयार झालेला आहे तो तिथल्या तिथे झोडून घेतला जातो. आणि मग ते शेतीचे कामं आता चालू झालेली आहेत. आपली पण जी काही भात शेती आहे ते पण एक एक आठ पंधरा दिवसात होईल, कारण की आता जर कंटिन्यू छान ऊन पडलं तर लगेच ज्या काही भाताच्या पाती वगैरे आहेत, जो ज्या भाताच्या लोंबी आहेत त्या पटकन तयार होतील. आणि आत्ता ना मस्तपैकी आमच्या इथे घराच्या वरती छानपैकी असा एरिया आहे जिथून आमचं सगळंच दिसतं, म्हणजे घरं वगैरे दिसतात आणि खूप छान वाटतं, कारण की पाऊस नाही आहे आणि एक वातावरण एक नंबर आहे. मी क्लायमेट दाखवते तुम्हाला, ढग वगैरे बघा किती छान आलेले आहेत. सो व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आज ना तुम्हाला मी म्हणजे आता कोकणामध्ये ना तुम्ही ऐकलं असेल कण्हेरं, तुडतुड्या ह्या आता म्हणजे सुरुवातीला लागायला लागतात, म्हणजे आत्ता. आणि जेव्हा सर आहे म्हणजे जेव्हा ही आमच्याकडे कोकणामध्ये गवत काढणी असते. गवत काढणी म्हणजे काय, आपल्या शेतांना शेतांच्या बाजूला किंवा जिथे वसाड जागा आहे त्या ठिकाणी जे जे काही गवत आलेलं असेल सुकतं, म्हणजेच वरण काढली जाते. तर त्या दरम्यान तुडतुड्या, बोकळं, परत आता सांगितल्याप्रमाणे कण्हेरं ही अशी तयार होतात. तर आता ना ते मी येताना मला तिथे दिसलं, सो तुम्हाला दाखवते की तुडतुड्या कशा असतात. आता हिरव्या आहेत, पिकायला खूप टाईम आहे अजून. तर गवत जेव्हा काढणं होते तेव्हा आपण ते काढतो आणि मस्त लागतात ती. आणि ही सगळी रान फळं आहेत, रानात मिळणारी फ फळं आहेत, खूप छान लागतात तुडतुड्या वगैरे. पण त्याआधी क्लायमेट दाखवते, एक नंबर क्लायमेट आहे. सो चला दाखवते. तर क्लायमेट तुम्ही बघू शकता. आता थोड्या वेळातच म्हणजे आता सहा वगैरे वाज म्हणजे वाजल्यानंतर छानपैकी सहा साडेसहा वाजेपर्यंत सनसेट होतो. आणि तुम्ही बघू शकता किती छान, म्हणजे खूप दिवसानंतर ना हा सीन बघायला मिळाला आहे. कारण की ना पाऊसच एवढा ना, त्याच्यामुळे साधं ऊन पण पडत नव्हतं. पण ढग बघा किती छान ढग आलेले आहेत आणि हे सुंदर वातावरण आहे आणि एकदम शांतता आहे. आणि तुम्हाला काही माणसांचा आवाज येईल, कारण की इकडे सगळी घरं आहेत खाली आणि माकडं वगैरे आलेत. आता कणसं वगैरे तयार झाले, त्याच्यामुळे ना काट्या वगैरे वाजवतात, ताट वगैरे वाजवतात, कारण की माकडं जावी यासाठी. सो हे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी क्लायमेट झालेलं आहे उन्हातून. सो बघा, सो हे जे किरणं आहेत ना डोळ्यावर मारतात, तर अशा पद्धतीने छानपैकी बघा ह्या साईडचं पण तुम्ही बघू शकता, म्हणजे आभाळ जे आहे ना ते एकदम क्लिअर आहे, कसलंच काळे ढग नाहीत किंवा काही नाही आहे. त्याच्यामुळे पाऊस जवळजवळ गेल्यासारखाच वाटतोय. सो कधी काय सांगू शकत नाही, येईल पण. सो इथे समोर दिसते ना तुम्हाला, तर हे सनसेट आहे. आणि सगळीकडे झाडी आहे, बघायला मिळेल तुम्हाला. सगळीकडे चारी बाजूला झाडी आहे, कारण की आता तसा पावसाळा आहे, त्याच्यामुळे सगळीकडे रान हिरवंगार आहे आणि खूप मजा येते आता हे असं रानात वगैरे फिरायला. तर शेतीची कामं चालू होतील काही दिवसातच. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला तुडतुड्या वगैरे दाखवते. त्यांना आम्ही आमच्याकडे तुडतुडा बोलतो. चवीला एकदम गोड असतात, बुळबुळीत असतात, पण खूप छान लागतात. कण्हेरं पण असतात. आता कण्हेरांना ह्या दिवसांमध्ये ना फुलं वगैरे येतात. तर कण्हेरांचं झाड पण इथे आहे समोर. तर त्याला काटे असतात, पण तुडतुड्यांना काटे नसतात. तर चला दाखवते तुम्हाला. तर ना तुम्हाला त्या साईडला मध्ये दिसत असेल हे मंदिर आहे आणि मंदिराच्या समोर सगळी शेती आहे. म्हणजे ही वरचा भाग आहे, वरचा पट्टा आहे आणि जो पाणथळी पट्टा तो खाली. ही वरची जी दिसते ना तुम्हाला पूर्ण असं भात, हे सगळं भात तयार झालेलं आहे. फक्त मधलं त्या साईडचं भात तुम्हाला हिरवं दिसेल, बाकी हे सगळं तुम्हाला ना असं येल्लो येल्लो दिसेल. तर ही भातं तयार झालेली आहेत, पण लोकांनी कापली का नाही आहेत अजून, कारण की पाऊस आहे त्याच्यामुळे. ते काही लोकांनी सुरुवातसुद्धा केलेली आहे. तर इथून शेती पण दिसते बघा. सो ही सगळी येल्लो दिसते ना, ही भातं तयार झालेली आहेत. आणि मागून पुढून कधी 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 काय होतं की जेव्हा आपण एखादं शेत लावायला घेतलं की कधी कधी मूठ संपतात, म्हणजेच काय तर जे काही रो असतो तो सगळा संपून जातो. मग जिथून कुठून मिळतो तिथून आपण लावतो, पण ते जो भात आपण पहिला लावलेला असतो तो भात नसतो, वेगळा भात असतो. त्याच्यामुळे मागून पुढून होतं. तर मधला भात तुम्हाला हिरवा बघायला मिळेल आणि साईडने सगळा येल्लो दिसतो, तर सगळा भात तयार झालेला आहे ऑलमोस्ट मस्तपैकी. तर इथून पूर्ण भातशेती बघायला मिळेल तुम्हाला. हा जो कोपरा दिसतो ना एवढा, तर ही सगळी खाली भातशेती आहे. या साईडला नाचणी वगैरे पण केली जाते. आणि आता छानपैकी थोड्या वेळाने सनसेटसुद्धा होऊन जाईल. बघा किती मस्त वाटतंय. आणि ढग बघा कसे आलेत एकदम. तर इथे बघू शकते बघा, ह्यांना म्हणतात तुडतुड्या आणि आता ह्या लागल्यात आणि बघा खूप लागल्यात बघा, सगळीकडे लागल्यात. आणि ह्या ना पिकायला अजून ह्यांना टाईम आहे, पण ह्या लवकर लागतात त्या बघा. आणि ही बघा, ही अशी पानं असतात एकदम खरखरीत. आणि हे बघा, सो ही जी काही रानटी फळं आहेत ती आता लागायला सुरुवात झाली आहेत. सो कण्हेरं पण आहेत ना, कण्हेरांना पण ह्या दिवसांमध्ये ना फुलं वगैरे यायला सुरुवात होते आणि ती पण लागायला लागतात. आणि जेव्हा गवत वगैरे काढणी असते, म्हणजे थोडक्यात वरण काढणी असते, त्या वेळी ना हे पिक पिकाला स चालू होतात. सो ह्या मस्त लागतात एकदम गोड गोड, फक्त ना एकदम बुळबुळीत असतात आणि आतल्या बिया असतात तर त्या चावून खायच्या, मग त्याहून अजून मजा येते. तर अशी ही जी काही रानातली रानटी फळं आहेत ती लागायला सुरुवात झालेली आहे. त्यांचं नाव आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे तुडतुडे आहेत. आणि तुमच्याकडे काही तुम्हाला जर वाटत असेल वेगळी नावं असेल तर नक्की कमेंट करा. आमच्याकडे तरी ह्यांना तुडतुडाच म्हणतात. तर हळूहळू आता रानातली फळंसुद्धा तयार व्हायला म्हणजे लागायला सुरुवात झालेली आहे. तयार व्हायला अजून टाईम आहे. तर ही ना अशी आता सगळीकडे रानामध्ये सगळीकडे बघायला मिळते. आणि ह्याची जी कोवळी पानं असतात ना, ह्या ज्या ढिऱ्या बघायला मिळतात ना, तर ह्या जी काही आपली वासरं असतात नु नुकतीच व्यायलेली वगैरे, तर त्यांना हे ना खायला घालतात. तर ही तुडतुड्याची जी पानं आहेत ना, म्हणजे थोडक्यात ह्या, तर हे खाल खायला घालतात त्यांना.
वासरांना. तर तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया ही जी फळं आहेत ती. सो गेल्या ह्याच्यामध्ये पण आहेत आपल्याकडे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती, जर तुम्हाला बघायची असेल तेव्हा नुकतीच पिकलेली आहेत, पण ही आता ना नुकतीच लागलेली आहेत, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. तर अशा पद्धतीने मस्तपैकी तुडतुड्या लागायला लागल्यात. अजून कच्च्या जर तुम्ही अशाच खाल्लात ना तर ते कडवट लागणार. आणि ह्यांची जी सालं, आता ही वरची जी साल आहे तुम्हाला हिरवी बघायला मिळेल, पण जेव्हा हे पूर्ण पिकतील ना तेव्हा हे पूर्ण काळी काळी होतात. सो अशा पद्धतीने छानपैकी तुडतुड्या लागायला लागल्या आहेत. सो तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला आत्ता इथे थांबणार असो, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.